हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. आता सगळी कामं बाजूला ठेवून मी आधी चहा ठेवला आहे, कारण मला आज खूप कामं आहेत, म्हणून मी आधी चहा पिऊन घेते, म्हणजे मला जरा एनर्जी येईल. परी आणि वेदूला आज सुट्टी आहे आणि मुलं घरी म्हटलं की मग काय कामं आवरतच नाहीत. आज हे ऑफिसला गेले, यांना शनिवारी सुट्टी असते, पण आज त्यांना ऑफिसला जायचं होतं. तर आता आम्हाला उद्या म्हणजे संडेला आम्हाला गावी जायचं आहे. गावाकडे जायचं असल्यावर घरातलं इथलं सगळं आवरून घ्यावं लागतं. तर बघा एक मला किती भांडी पडलेली आहेत, कारण आता फ्रीजमधलं भाज्या वगैरे सगळं संपवावं लागतं, नाहीतर वापस येईपर्यंत सगळं खराब होऊन जातं. त्यामुळे ही भाज्या संपवल्या आणि ते डबे वगैरे सगळे रिकामे करून घेतले आणि ते घासून ठेवावे लागतात. तरी दोन तीन दिवस झालं मी भाजीपाला वगैरे काही घेतलाच नाही आहे, तोच संपवून टाकला. तर परीला आठच दिवस सुट्टी आहे. आपल्याला बघा ना, तेव्हा एकवीस दिवस सुट्टी असायची दिवाळीची, पण त्या एकवीस दिवसातही आपल्याला खूप अभ्यास द्यायचे. समानार्थी शंभर शब्द लिहा, शंभर विरुद्धार्थी शब्द, शंभर वाक्प्रचार आणि म्हणी शंभर असा अभ्यास द्यायचा आपल्याला. तर असो बघा, आता मी पटपट इथं भांडे घासून घेते. सर्व भांडे घासून घेतली मी. त्यानंतर किचन वगैरे सगळं क्लीन केलं, गॅस वगैरे सगळं घासून घेतलं. आणि बघा सर्व असं क्लीन केल्यावर किती छान वाटतं, एकदम असं फ्रेश वाटतं. गावाकडे जायचं म्हटल्यावर मला सगळ्यात मोठं काम म्हणजे बॅग पॅक करण्याचं वाटतं. तर बघा आता हे सगळं क्लिनिंग झाल्यानंतर मी लगेच बॅग पॅक करायला लागले होते. तर आता हे करताना आता साड्यामध्ये एवढ्या साड्या असतात आपल्याकडे, पण कोणती घालायची, घालताना आपल्याला वाटतं हे नको, हे आत्ताच घातली ते ते नको, असं होतं. बघा जेंट्स लोकांचं किती बरं असतं ना, त्यांच्याकडे एवढे ऑप्शनही नसतात, त्यामुळे कन्फ्युजनही नसतं. आपल्याकडे ऑप्शन जेवढे तेवढेच कन्फ्युजन असतं. तर बघा मी इथं यातल्या काही साड्या चूज केल्या आणि बॅग पॅक करायला घेतली. तर मी अशी माझी बॅग पॅक केली. आता अजून मुलांच्या बाकी होत्या, तर मुलांच्या तर एवढे कपडे घ्यावं लागते, त्यांना खूप जास्त कपडे लागतात. कधी कधी तर असं होतं की आपण घेऊनही जातो, पण आपलं तर घालणंही होत नाही, तसंच वापस घेऊन यावं लागतं. तर बघा इथं परिचय तेच चाललं होतं, ही फ्रॉक घेऊ की ती घेऊ का सगळेच घेऊ असं चाललं होतं. तर मी म्हटलं जाऊ दे मग घेऊ सगळेच दोन्ही पण. तर बघा ही जी एवढी बड्डेची फ्रॉक एवढी मोठी आहे की यालाच एक एक बॅग लागते, खूप मोठी फ्रॉक आहे. तर मग मी हे असंच बॉक्समध्ये घेतली. तर बघा आता मी पटपट असे बॅ मुलांच्या दोन्ही बॅगा पॅक करून घेते.
इथं बघा मुलांचे आणि माझे बॅग पॅक करून झाले आहे ऑलमोस्ट. आता त्यांची तर अजून नाही बॅग पॅक करून झाली, तर त्यांचं ते बघतील नंतर काय काय घ्यायचं ते. तर मी आता आज मी शंकरपाळे कसे बनवते ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर इथं बघा मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. मी थोडे शंकरपाळे बनवणार आहे, गावाकडे गेल्यानंतर अजून मला बनवायचे आहेत. तर मी ते दोन वाटी मैदा घेतला आहे, तो चाळून घ्यायचा व्यवस्थित आणि एक वाटी पिठी साखर घ्यायची. तर तुम्ही जर साखरेचं साखर घेतली तर ते प्रमाण चेंज होऊ शकतं. तर मी इथं चाळून वगैरे घेतला मैदा आणि त्यानंतर बघा मी इथं एकच वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता, आपल्याला म्हणजे जसं गोड आवडतं तसं. तर इथं बघा मी या मैद्यामध्ये तुपाचं मोहन टाकणार आहे. तर त्यासाठीच मी इथे पाव वाटी तूप गरम करायला ठेवलेलं आहे आणि ते एकदम असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि नंतर ते मैद्यामध्ये असं टाकून घ्यायचं. आणि ते टाकल्यानंतर ते लगेच चोळता तर येत नाही ते गरम असल्यामुळे, तर तुम्ही मग त्यासाठी चमच्याने ते मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं ते थंड होतं आणि मग ते हातानं चोळून घ्यायचं. जर ते व्यवस्थित चोळून घेतलं नाही तर त्याच्या गाठी पण होऊ शकतात, त्यामुळे ते व्यवस्थित अशा चोळून घ्यायचं. आणि नंतर त्यामध्ये तुम्ही ते एक वाटी साखर पिठी साखर त्यात टाकायची आणि परत अजून थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि यासाठी तुम्ही मळण्यासाठी दुधाचाही वापर करू शकता किंवा पाण्याचाही, तर मी तर इथं पाण्याचाच वापर करणार आहे. त्यामध्ये थोडंसं मीठही टाकायचं, कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाक टाकायचं. तर मी ते थोडं थोडं पाणी करून मळून घेते, त्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं, जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं. तर ते छान असं मळून घ्यायचं. तर ते हे पीठ आता मळल्यानंतर छान असा गोळा बनवून घ्यायचा आणि हे पीठ भिजवत ठेवायची काही गरज नाही, तुम्ही लगेच त्याला लाटून घेऊ शकता. लगेच त्याला लाटून घ्यायचं, पण लाटताना ते जरा जाडसरच लाटायचं, म्हणजे शंकरपाळी खुसखुशीत आणि छान होतात. तरी मी आता इथे लगेच लाटून घेते. तर चाकूच्या सहाय्याने मी ते सगळं शंकरपाळे कट करून घेतले. तर तुम्ही अशा पद्धतीने जर करून बघितले शंकरपाळे तर खूप छान होतात, एकदम खुसखुशीत होतात, ते कडक वगैरे होत नाहीत. तर नंतर तेल गरम करायला ठेवायचं, तेल कडक गरम होऊ द्यायचं एकदम आणि नंतर तुम्ही गॅस कमी करायचा आणि थोडे थोडे करून शंकरपाळे तळून घ्यायचे. जर तुम्ही गॅस फुल केला तर ते बाहेरून लालसर होतात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. तर बघा काही जण शंकरपाळे करताना त्यामध्ये बिस्किट वगैरे टाकतात, पण इथं मी काहीही टाकलं नाही, तरीही खूप छान शंकरपाळे झाली होती. तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा करून बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा मी आता सगळे राहिलेले शंकरपाळे ही थोडे थोडे करून तळून घेते.